काल पुण्यामध्ये एक अजब घटना घडली. म्हणजे पुण्यातील जेवढेही गुन्हेगारी क्षेत्रातली जेवढीही नामांकित लोक आहेत, म्हणजे मी नामांकित हा शब्द त्यांच्यासाठी वापरतोय, ती सगळी नामांकित लोक पुण्याच्या त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांना सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांची शाळा घेतली. म्हणजे हे जेवढेही मी म्हणतो त्यांना गुंड म्हणतो किंवा जेवढेही गुन्हेगार क्षेत्रातली लोक म्हणतो किंवा जी राजकारणात पण देखील असतात ती, त्याचा असं काही नाही की त्यांचं राजकारण्यांचे काय लागेबांधे नसतात, ते सगळं ते मिळालेलं असतं आतून, फक्त हे दिखाव्यापुरतं थोडं यांचं वेगळं क्षेत्र म्हणलं जातं किंवा एक मीडियासाठी हे सराईत गुन्हेगार असतात. पण त्यांचाही चांगला फॅन फॉलोविंग असतो, राजकारण्यांची उठणं बसणं असतं, या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी त्यांच्या एकंदरीत सगळ्या गोष्टींशी कनेक्ट असतात. पण काल पुण्यामध्ये या सगळ्यांना बोलवून त्यांची शाळा घेतली. हे कधी शाळेत आयुष्यात बसले नसतील मला असं वाटतंय. अनेक जण शिकलेले देखील असतील, अनेक जण कमी शिकलेले असतील, अनेक जण परिस्थितीनं त्यांना गुंड बनवलेलं असेल किंवा अनेक जण पैशासाठी बनलेले असतील. प्रत्येकाचं एक वेगवेगळं मला असं वाटतं बॅकग्राऊंड असावं. या सगळ्यांना पोलिसांनी किंवा पुण्याच्या सीपींनी सगळ्यांना बोलवलं आणि एक संदेश दिला. त्यांना संदेश देण्यासाठी बोलवलं. त्याच्यामध्ये अगदी नामांकित अशी नावं होती, Gajya marane, baba bodake, ही सराईत सगळी ही लोक त्या पोलीस स्टेशनमध्ये आले. हाताच्या घड्या घालून उभे राहणारी ही लोक पोलिसांचं जे जे काही ते सांगत होते पोलीस, ते सगळं निमूटपणे ऐकत होते. मला एक प्रश्न पडला म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय की हे गुन्हेगार किंवा गुन्हेगारी क्षेत्रातली लोक असं पोलीस म्हणतायत, असं मीडियावाले म्हणतायत किंवा असं अनेक लोक ज्यांनी यांना गुन्हा करताना पाहिलंय ती सगळी लोक यांना गुन्हेगार असं संबोधतायत. त्याच्यातले अनेक जण चांगल्या कामांसाठी गुन्हे करत असतील, अनेक जण चुकीच्या कामांसाठी गुन्हे करत असतील, पण नाव एकदा पडलं गुन्हेगार की पडलंच ना आपल्याकडे. म्हणजे मग ते हाफ मर्डर असो किंवा मर्डर असो, तो गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार. पण पोलिसांनी काय सूचना देण्यासाठी त्यांना बोलवलं की तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरती रील्स असल्या काय टाकू नका, भडकाऊ भाषण देऊ नका, कुठला गुन्हेगारी कुठल्या एखाद्या गोष्टीला प्रवृत्त होईल अशी कोणतीच माहिती तुमच्या सोशल मीडियावरती टाकू नका, गुन्हेगारी करू नका. पोलीस सांगतायत या लोकांना ज्यांचं अख्खं आयुष्य गुन्हेगारीमध्ये गेलं किंवा ज्यांचं सगळं आयुष्य त्यांनी या क्षेत्रात घालवलं, त्यांना कान उघडणी करण्यासाठी पोलीस आपले पोलीस स्टेशनमध्ये बोलवून घेत आहेत. म्हणजे हे सगळी लोक ही त्यांच्या गुन्हेगारी क्षेत्रातल्या वरच्या टॉपच्या लेवलची सगळी लोक पोलिसांच्या समोर हाताच्या घड्या घालून बसतात. मला सगळं स्क्रिप्टेड वाटलं. म्हणजे पोलिसांनी त्यांना बोलवलं काय, मीडियावाले तिथे येतात काय, ते सगळं शूट करतात काय, हे हाताच्या घड्या घालून चला बसतात काय. मला वाटतं हे कॅमेरे सगळे बंद झाल्याच्या नंतर हे एकमेकांच्या खांद्यावर खांदा टाकून बोलत असतील, काय राव तुम्ही आमची खेचताय, त्या असल्या गप्पा गोष्टी यांच्या चालू असतील. मग एक प्रश्न पडतो मला, हे एवढे सराईत गुन्हेगार किंवा ही जर गुन्हेगार म्हणून जर पोलीस त्यांना बोलतायत, हे गुन्हेगार मग मोकाट का फिरतायत, काय करतायत हे अशी लोक, कोणाशी यांचे लागे बांधेत, कुठून कुठून यांच्यावरती कोणाकोणाचे हात आहेत. हे राजकारण्यांशिवाय ही लोक बाहेर फिरत नाहीत एवढं लक्षात ठेवा. म्हणजे सामान्य आपल्या लोकांना गुन्हेगारी हे क्षेत्रच मुळात म्हणजे आपल्याला काहीच माहित नाही त्यातलं, ते कसं चालवलं जातं म्हणतोय मी. याच्या मागे फार मोठ्या पार्श्वभूमी आहेत. तुम्ही गुन्हेगारी क्षेत्राला एकदा जवळून वाचा, पहा. अनेक लेखकांनी याच्यावरती सविस्तर लेखन केलेलं आहे किंवा मुंबईचा अंडरवर्ल्ड असो किंवा देशातले सगळं गुन्हेगारी क्षेत्र असो, या देशाला, या मुंबईला किंवा या शहरांना ज्या गोष्टींनी हादरवून सोडलं, ती ही सगळी लोक पोलिसांच्या इथं येऊन स्क्रिप्टेड किंवा सगळ्या अशा काही गोष्टी जसं काही नाटक करतायत, या सगळ्यांना कोणीतरी असेल ना वाली, या असेच उगाच नाही फिरत किंवा पोलीस त्यांना अगदी असं समजवतायत जसं काही त्याला यांचं बाळ आहे कोण छोटंसं. आणि जर हे यांच्या क्षेत्रामध्ये जर सराईत गुन्हेगार म्हणून पोलीस त्यांना संबोधत असतील तर हे बाहेर का, हा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो. आणि जर अशा जर सांगून ऐकून यांनी जर या क्षेत्रामध्ये असल्या गोष्टी करायच्या टाळल्या तर मला असं वाटतं त्यांच्या सगळ्या गोष्टी पुढे कशा चालतील, किंवा ते ज्यासाठी काम करतायत, कोणासाठी तरी काम करत असतील, स्वतःसाठी करत असतील, तर ती कामं जर या गोष्टी केल्याच नाहीत तर ती कामं होतीलच कशी. मुळात म्हणजे गुन्हेगार हे क्षेत्र चुकीच्या कामांसाठी ओळखलं जातं आणि पोलीस त्यांना सांगतात की बाबा नाही तुम्ही असं काही करू नका, मग ते काय भाजीचा स्टॉल टाकणार आहेत का चायचं दुकान टाकणार आहेत? साधा कॉमन सेन्स नावाचा गोष्ट आहे. आणि पुणे पोलिसांनी या सगळ्या गोष्टी अगदी हास्यास्पद या सगळ्या गोष्टी, याला काही मला असं वाटतं कुठल्याही प्रकारच्या सामाजिक किंवा एखादा असा संदेश पोलिसांनी तिथपर्यंत पोहोचवला नाही किंवा ते त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. तुम्ही अशा लोकांना सलग सांग, त्यांची कान उघडणी करतायत ज्यांनी 30-40 वर्ष या सगळ्या गोष्टी करून भागलेत आणि आता देवपूजेला लागलेत. मला असं वाटतं लोकांना काही कळत नाही, समाजाला काही कळत नाही, सामान्य लोकांपर्यंत काही पोहोचत नाही असं समजू नका. गुन्हेगार हे पोलिसांच्या एकंदरीत छोट्या मोठ्या सहाय्यामार्फत, राजकारण्यांच्या सहाय्यामार्फत टिकलेले असतात. जर पोलिसांना आदेश आले तर पोलीस त्यांना पकडतात, त्यांच्यावर कारवाया करतात, पण आदेश देणारे राजकारणीच असतात. आणि या दोघांचा दुवा हे गुन्हेगार जे तुम्ही काल सगळ्या गोष्टींमध्ये पाहिलं. मी असं नाही म्हणत की पोलीस त्यांना सहकार्य करतात, त्यांना सहाय्य करतात, पण पोलिसांचे हात दगडाखाली असतात. का दगडाखाली असतात? कारण त्यांना त्या प्रकारच्या ऑर्डर्स दिल्या जात नाहीत, त्या प्रकारच्या त्यांना काही सूचना केल्या जात नाहीत, म्हणून पोलिसांना शांत बसावं लागतं. मी खरोखर तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्र पोलिसांना जर असल्या गोष्टी जर बंदोबस्त लावायला सांगितल्या ना, एकही यातला शिल्लक राहणार नाही गिनतीला, एवढंच मी सांगतो. आणि जे काल पुणे पोलिसांनी केलंय या असल्या गोष्टी कान उघडणी करून दाखवण्यापेक्षा यांच्यावरती कडक कारवाया कराव्या. म्हणजे मला असं वाटतं की हे जर खरोखर सुधारणार असतील तर अतिशय उत्तम, पण ही जर लोक पुन्हा गुन्हेगारी क्षेत्रातच वावरणार असतील तर तुम्ही जे काल काही नाटक केलं ते नाटक तुम्ही करायला नव्हतं पाहिजे होतं. बाकी तुम्हाला काय वाटतं सगळ्या गोष्टींबद्दल? म्हणजे सराईत ही सगळी गुन्हेगारी क्षेत्रातली मोठी मोठी नावं पोलिसांच्या समोर उभी राहतात काय? पोलीस त्यांना बारक्या पोरासारख्या सूचना देतात काय? मग ते त्याचं किती पालन करतात, ते ऐकल्यानंतर ते काय त्यांच्या नक्की रिॲक्शन असतील, या सगळ्याविषयी मला तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आणि जे यांनी केलंय चला जर असं जर समजून सगळे गुन्हेगार जर खरोखर गुन्हेगारी क्षेत्रातून बाहेर पडणार असतील तर या देशातल्या नव्हे जगातल्या सगळ्या पोलिसांनी गुन्हेगारांना असंच बोलवून काहीतरी चांगलं प्रवचन द्यावं. तर हे सगळं गुन्हेगारी क्षेत्र जर पोलीस म्हणतात की संपेल तर अतिशय उत्तम आहे आणि खरोखर या देशाच्या येणाऱ्या भविष्यासाठी गुन्हेगारी क्षेत्र इथे संपेल असं मला देखील वाटतं.